साधारणतः बारा तेरा वर्षापूर्वी या नॅशनल हायवेचं काम झालं आणि तेव्हापासूनचा सर्व्हिस रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. आता गेल्या दोन तीन पावसामध्ये त्या सर्व्हिस रस्त्याची जाणीव आणि तुंबलेल्या पाण्याची जाणीव या ठिकाणी ग्रामस्थांना झाली. त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्यामुळं या ठिकाणी आज नॅशनल हायवेचे अधिकारी येऊन त्यांनी यातून मार्ग काढण्यासाठी सर्व्हिस रस्त्याचं काम तातडीने करण्याची या ठिकाणी ग्वाही दिली. त्याप्रमाणे काम देखील चालू आहे. तर माझी कळकळीची ग्रामस्थांना विनंती आहे की रस्त्याचं काम कुणीही अडथळा आणू नका. तुमचा काही पैशाचा वाद असेल, तुमचा काही जमिनीचा वाद असेल तर संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्याशी पत्रव्यवहार करून तुम्ही तो मिटवावा. त्याच्यासाठी तुम्ही रस्त्याला आडकाठी करू नका. या रस्त्याला मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे, लहान मुलं, शाळेतले मुलं जात आहेत, आपले ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जात आहेत, तरुण आपले ग्रामस्थ जातात, महिला भगिनी जातात, शेतीचे माल मोठ्या प्रमाणात जात आहेत. तरी पण कृपा करून कुणीही या रस्त्याला आडवं येऊ नका. तुम्ही तुमचं काय गाराणं असेल ते शासन दरबारी मांडा, पण कृपा करून हा रस्ता होऊ द्या. एवढीच या निमित्ताने आमच्या या समस्त वर्पेमळा, गणेशवाडी, भटकळ वस्ती ग्रामस्थांतर्फे आपणा सर्वांना कळकळीची या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.
हॅलो, सावकाश सावकाश, इकडनं रॉंग साईड आहे, जरा सावकाश जायचा. हॅलो, हा.